दोन नोव्हेंबर. आसक्ती वस्तूमध्ये असू नये, भगवंताच्या ठिकाणी असावी. कोणत्याही धर्माची आपण कधीही निंदा करू नये. प्रत्येक धर्मात निरनिराळे विधी लावलेले असतात. धर्माला विधीची फार जरुरी असते. विषयसुद्धा आम्ही विधीने भोगतो. आम्ही गंगेवर स्नानास जातो असे म्हणतो. खरोखर मनाने आपण गंगेवर गेलो तरी चालू शकते, पण गंगे स्नानास जाऊन अपवित्र मनाने परत आलो तर त्या स्नानाचा काय उपयोग? पंढरपुरास जाणाऱ्या इसमाला शंभर रुपये दिले व ब्राह्मण भोजन घाला म्हणून सांगितले, पण ते न करता एका बाईच्या नादी लागून त्याने तिच्या हातचा मार खाल्ला. त्याप्रमाणे नाम घेऊन विषयाचा धंदा केला तर काय उपयोग? कर्माची बंधने तुटावी म्हणून शास्त्राची बंधने पाळावी लागतात. देवाला पैका देण्याचा हेतू हाच की माझा लोभ कमी व्हावा. खरे म्हणजे आपल्याला कर्म केल्याशिवाय करमतच नाही, पण आपण फळाची आशा उगीचच करीत बसतो. येथेच आपले चुकते. काहीही न करता राहणे मनुष्याला शक्य नसल्यामुळे कोणतीही चांगली गोष्ट मुद्दाम करावी लागते. उदाहरणार्थ, एखाद्याला सांगितले की हातपाय न हलविता काही न करता स्वस्थ राहा, तर ती त्याला शिक्षाच होईल. जर काहीतरी करणे जरूरच आहे तर उचितच गोष्ट करावी. जी गोष्ट बंधनाला कारण होते ती विपरीतच असते. कर्तेपणाच्या अभिमानाने केलेले कर्म हे असे विपरीत कर्म होय. ज्ञानावस्थेमध्ये झालेले कर्म पूर्णच असते, त्या अगोदरचे कर्म पूर्ण होत नाही. धर्म तरी काय सांगतो तर प्रत्येकाने आपले कर्तव्य करावे. प्रथम ते आपण आचरणात आणले पाहिजे. पण आपण चांगले वागायचे तरी कशासाठी, तर ते भगवंतासाठी होय. भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून कर्तव्य करावे तरच मानव सुखी होईल. सुधारणांनी सोयी केल्या म्हणजे देहसुख वाढविले, त्याने परावलंबित्व मात्र आले आणि परावलंबनात खरे सुख नाही. लौकिक विद्येला विद्या म्हणायची तरी कशी? ती विद्या नव्हे, अविद्याच ती. विद्येने एक समाधान तरी मिळाले पाहिजे किंवा दुसरे हमखास पैसा तरी मिळाला पाहिजे. या दोन्ही गोष्टी तिने साधत नाहीत. विद्वानाला सुद्धा मला नोकरी द्या म्हणून अर्ज करावा लागतो, म्हणजे ती विद्या स्वयंप्रकाशी नाही. जीवनाला हवा, पाणी व अन्न या वस्तू आवश्यकच आहेत, त्या कशाही मिळवाव्यात. पण बाकीच्या वस्तू काही आपल्या आवडीखातर व काही लौकिकात जरूर म्हणून पाहिजेत. पैसा असेल तर दैन्यवाने राहू नये, पण त्या वस्तूमध्ये आसक्ती असू नये.
आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी व इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावे. मला कोणी शत्रू नाही व मित्र नाही अशी ज्याची खरी वृत्ती तो सुखी. जो कशावरही अवलंबून नाही, ज्याच्या आड काही येत नाही तो मुक्त समजावा. देहाला कोठेही लागले तरी आपल्याला जाणीव होते. त्याप्रमाणे मनाच्या सर्व वृत्तीमध्ये भगवंताचे स्मरण असणे हेच अनुसंधान होय, हीच विद्या होय, हाच खरा धर्म होय व हेच परमार्थाचे सार होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आजवर विषय केला आपलासा, न ओळखता पडलो त्याचा फासा. आता तुमचे चिंतनी लागावे मन, कृपा करा करा रघुनंदन. जय श्रीराम.